नमस्ते, आशा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण सोलापूर भागातली प्रसिद्ध बाजार आमटी बनवणार आहोत. त्यासाठी आपण तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ या सर्व डाळी घेतलेल्या आहेत. ह्या सर्व डाळी ज्या आहेत त्या आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. डाळ चांगली शिजेपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊयात. त्यासाठी आपण बारीक चिरलेला कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कच्चा मसाला घेतलेला आहे. ते सगळं आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. सगळ्या वस्तू आपण मस्त परतून घेतलेल्या आहेत. आपल्याला लगेच त्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपले जे वाटण आहे ते आता तयार झालेलं आहे. आता आपण आमटीला फोडणी देण्याची तयारी करू. त्यासाठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल ॲड करायचं आहे, थोडीशी जिरी ॲड करायची आहे, मग थोडीशी हळदसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर तरी पावडर, काळं तिखट आणि आपल्याला चवीनुसार जे आहे मीठ ॲड करून घ्यायचे आहे. मसाला तयार झालेला आहे. यामध्ये आपण केलेलं वाटण जे आहे ते मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. कुकर आता थंड झालेला आहे आणि त्यामधली डाळ जी आहे तीसुद्धा चांगली शिजून निघालेली आहे. तर आपण आता ते सगळं मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. डाळींची पेस्ट आहे ती मसाल्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आपल्याला.
तर तुम्ही बघू शकता हे जे मिक्सचर आहे ते खूप घट्ट झालेलं आहे. तर जे आपण डाळी शिजवून घेतलेलं पाणी आहे ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे पूर्ण. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात. अशा प्रकारे आपली बाजार आमटी जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.